त्याआधी पंतप्रधानांच्या हस्ते सर्वोत्कृष्ट कॅडेट्सना पुरस्कार प्रदान करण्यात आले. 2023-24चा सर्वोत्कृष्ट संचालनालयाचा प्रधानमंत्री बॅनर राज्याच्या संचालनालयाला मिळाला. महाराष्ट्राच्या प्रीतीलता साहू आणि जनरल योगेंद्र सिंह यांनी हा पुरस्कार स्वीकारला. याआधी 19 वेळा महाराष्ट्राला हा पुरस्कार मिळाला आहे.
बेस्ट कैडेट का प्रीतिलता साहू और मेजर जनरल योगेंद्र सिंह और सृष्टि एस मोरे ध्वज ग्रहण करते हुए.
यावेळी अमृतकाळातील एनसीसी या संकल्पनेवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले आणि पंतप्रधानांनी एनसीसी कॅडेट्सच्या पथसंचलनात मानवंदनाही स्वीकारली. एनसीसीचे 2200 विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
ऐसी बात है जो सब में नहीं, वीर है भारत माँ के, हम रुकते नहीं, हम रुकते नहीं, हम रुकते नहीं, हम रुकते नहीं, हम रुकते नहीं। हम एनसीसी, एनसीसी है हम एनसीसी, एनसीसी.